पे और 65 साल की रिटायरमेंट के बाद Kangen को फुल एनर्जी के साथ कह रहे हैं, बता रहे हैं। केवल आपसे बोलूंगा कि आपका हिस्ट्री और बीमारी और एनर्जी के बारे में तो कई बार लोगों ने सुना। आप रिटायर्ड पर्सन को बिना किसी को पानी पिलाए, बिना किसी को मशीन बेचे 60 लाख रुपए कैसे कमाए जा सकते हैं, वो फार्मूला बताए जो आपने पिछले एक मीटिंग में बोला था। इनका कहना था मैं किसी को एक गिलास पानी भी नहीं पिलाऊंगा, एक मशीन भी नहीं बेचूंगा, फिर भी 60 लाख रुपए कमा लूंगा। वो फार्मूला सुनना है आप लोगों को? फिर हम उस पर जाते हैं डिनर पे। तो इन शॉर्ट।
हेलो, मैं संभाजी शेळके, स्टेट बैंक ऑफ इंडिया में रिटायर्ड डेप्यूटी मैनेजर, 30 अप्रैल 2019 को रिटायर हुआ। 21 मेरा शादी का सालगिरह। मी मराठीत सांगतो, पुणे या पुणेकर आपण आहात.
मराठी मराठी शॉर्ट में चलो.
माझ्या शॉर्टमध्ये घेतो. माझ्या पत्नीला 10 वर्षापासून झोप येत नव्हती आणि माणिक सोनवणे साहेबांच्या घरी पुरणपोळीचं जेवण घेतलं आणि त्यानंतर माझ्या युवाकडे त्यांनी मशीन बसवली उल्हासनगरमध्ये. तिथून 15 दिवस आम्ही पाणी माझ्या मुलांनी कारमध्ये न्यायचं, जी आता आमचे गौरव यांनी जी कार घेतली त्याच्या कारमध्ये 15 दिवस पाणी नेलं आणि पाणी पिलं. त्या पत्नीला माझ्या झोप यायला लागली आणि तेव्हा ती मशीन घेतल्यानंतर माझ्याकडे मशीन बुक केली. तेव्हापासून मी इथे येऊ सरांच्या तिच्याकडे येतो. रिटायर झाल्यानंतर मी आज 65 वर्ष वय आहे, मला आज 61,000 रुपये पेन्शन मिळतं. मी ठरवलं 61,000 रुपये पेन्शन येतं आणि माझी तब्येत, मी सरांनी सांगितलं डायलिसिस किंवा पोटाचे आजार हे कुठलेही, मी कोरोना झाला होता मला, कोरोनामधून दुरुस्त झाल्यानंतर माझे गुडघे गोट्यामध्ये दुखायचं, त्या पाण्यामुळं पूर्ण बरं झालं. सरांच्या मुद्द्यावर येतो, रिटायरमेंट नंतरचं 60 लाख कसे वाचतील, कसे मिळतील, तर मी इथे सांगेल, पाणी पिल्यामुळे माझी तब्येत चांगली झाली. तर माझं 10 वर्षानंतर आयुष्य वाढलं आणि मला खात्री आहे, आज सकाळी 5:30 वाजल्यापासून मी उठलो, आत्तापर्यंत संध्याकाळी म्हणजे पूर्वी झोप यायची, असा आळस यायचा, पण आज आता रात्रीचे जवळ 9, 9:30, 9 वाजलेले आहेत, तरी पण मग थकवा कुठलाही नाही. मी एवढंच सांगेल, 10 वर्ष आयुष्य वाढलं तर 60-61 हजार रुपये पर मंथ गुणिले 10 वर्ष. मी एकही मशीन विकली नाही. आमच्या आनंद सरांनी सांगितल्याप्रमाणे, इथं कुमठेकर साहेबांनी सांगितलं, आपल्या इथं ब्लेसिंग, त्या ब्लेसिंग मिळतील, कुटुंब सुखी राहील, मी सुखी राहील. Change your water, change your life.
Change your life.